इराण इस्रायल युद्धाला आता 10 दिवस झाले आहेत. आता या युद्धात अमेरिकेची एंट्री देखील झाली आहे. अमेरिकेने इराणच्या 3 अणुसंशोधन केंद्रावर हल्ले केले, ज्यामुळे इराणचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले आहे. आता या युद्धाच्या पार्श्वभूमीवर इराणने होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. इराणने हा निर्णय का घेतला? होर्मुझ सामुद्रधुनी म्हणजे नेमकं काय, तिचं महत्त्व काय आहे आणि जर ती बंद झाली तर त्याचे जागतिक परिणाम काय होऊ शकतात? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पुढील काही मिनिटातच अगदी सविस्तरपणे जाणून घेऊ. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वप्रथम सामुद्री धुनी म्हणजे काय हे समजून घेऊयात. सामुद्री धुनी हा एक अरुंद जलमार्ग असतो जो दोन मोठ्या समुद्रांना किंवा जलाशयांना जोडतो. हा मार्ग सामान्यतः दोन भूखंडादरम्यान किंवा बेटांदरम्यान असतो. उदाहरणार्थ जिब्राल्टर सामुद्रधुनी ही अटलांटिक महासागर आणि भूमध्य महासागराला जोडते. सामुद्रधुन्या या व्यापार, वाहतूक आणि सामरिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण त्यांच्यावरून मोठ्या प्रमाणात माल वाहतूक आणि विशेषतः तेल वाहतूक होत असते. आता बोलूया होर्मुझ या सामुद्रधुनीबद्दल. ही सामुद्रधुनी पर्शियन आखात आणि ओमानच्या आखाताला जोडणारा एक अरुंद जलमार्ग आहे. ती भौगोलिकदृष्ट्या इराणच्या दक्षिण किनाऱ्यापासून ते ओमान आणि संयुक्त अरब अमिरात म्हणजेच UAE यांच्या उत्तर किनाऱ्यापर्यंत पसरलेली आहे. ही सामुद्री धुनी सुमारे 96 मैल म्हणजेच 154 किलोमीटर लांब आहे आणि तिचा सर्वात अरुंद भाग हा फक्त 21 मैल म्हणजे 34 किलोमीटर रुंद आहे. या अरुंदीपणामुळे हा मार्ग सामरिकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आहे, कारण येथे जहाजांची वाहतूक सहजपणे रोखली जाऊ शकते. होर्मुझ सामुद्री धुनीला जगाची तेल चौकी असं का म्हणतात हे आता समजून घेऊ. या मार्गावरून जगातील सुमारे 20 ते 30% कच्च्या तेलाची आणि 25% द्रव्यरूप नैसर्गिक वायूची म्हणजेच LNGची वाहतूक होते. Saudi Arabia, Iraq, Kuwait, Qatar, UAE आणि इराणमधून निर्यात होणारं तेल याच मार्गाने आशिया, युरोप आणि अमेरिकेपर्यंत पोहोचतं. भारतासारख्या देशाला त्याच्या एकूण तेल गरजेच्या 60 ते 65% तेलाचा पुरवठा याच मार्गातून होत आहे. या सामुद्रधुनीचं सामरिक महत्त्वही तितकंच आहे. इराणच्या नौदलाची या मार्गावर मजबूत पकड आहे आणि यापूर्वीही त्यांनी हा मार्ग बंद करण्याच्या धमक्या दिल्या आहेत, विशेषतः जेव्हा पाश्चात्य देशांनी त्यांच्यावर आर्थिक निर्बंध लादले होते त्यावेळी.
यामुळे होर्मुझ हा जागतिक ऊर्जा सुरक्षेचा नाजूक नाडीबिंदू मानला जातो. इराण इस्रायल युद्धाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय का घेतला गेला आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. 22 जून 2025 रोजी अमेरिकेच्या B-2 bomber विमानांनी इराणच्या तीन अणुकेंद्रांवर फोर्डो, इस्फहान आणि नतांज यांवर हल्ले केले. या हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून इराणच्या संसदेने होर्मुझ सामुद्री धुनी बंद करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. हा निर्णय अंतिम स्वरूपात लागू व्हायचा असेल तर इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची आणि सर्वोच्च नेते अयातुल्ला खोमेनी यांची मंजुरी आवश्यक आहे. इराणचं हे पाऊल अमेरिका आणि इस्रायलवर दबाव टाकण्याचं एक धोरण आहे. इराणला असं वाटतंय की या सामुद्री धुनीच्या बंदीमुळे जागतिक तेल पुरवठा खंडित होईल, ज्यामुळे पाश्चात्य देशांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागेल. यामागे इराणचा हेतू आहे की आपल्या अणु कार्यक्रमावर हल्ले करणाऱ्या देशांना आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या धडा शिकवायचा. जर इराणने हे होर्मुझ सामुद्री धुनी बंद केली तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यातला पहिला परिणाम म्हणजे तेलाच्या किमतीत प्रचंड वाढ होईल. तेल पुरवठा 20 ते 30 टक्क्यांनी कमी झाल्यास आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल $100 पेक्षा जास्त वाढू शकतात. यामुळे पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या किमती गगनाला भिडतील. याचा भारतावर देखील परिणाम होऊ शकतो. भारत आपल्या 80% तेल गरजा आयातीतून पूर्ण करतो. त्यापैकी बहुतांश तेल होर्मुझ मार्गे येतं. यामुळे भारतात इंधन दरवाढ, महागाई आणि वाहतूक खर्चात वाढ होईल. तिसरं म्हणजे जागतिक व्यापारात अडथळा निर्माण होऊ शकतो. होर्मुझ बंद झाल्यास जहाजांना केप ऑफ गुड होप यासारख्या पर्यायी मार्ग वापरावा लागेल, ज्यामुळे वाहतूक खर्च आणि वेळ वाढेल. याशिवाय सामरिक तणाव वाढण्याची देखील शक्यता आहे. अमेरिका आणि त्यांचे सहकारी देश जसे की सौदी अरेबिया आणि UAE याला प्रत्युत्तर देण्यासाठी सैन्य कारवाई करू शकतात, ज्यामुळे मध्य पूर्वेतील तणाव आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. होर्मुझ सामुद्रधुनी बंद झाल्यास जागतिक अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसेल. यात आर्थिक मंदीची शक्यता वर्तवली जात आहे. तेलाच्या किमती वाढल्याने उत्पादन आणि वाहतूक खर्च वाढेल, ज्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेत मंदी येऊ शकते. यातून ऊर्जा संकटही वाढू शकतं. आशियाई देश, विशेषतः चीन आणि जपान, जे मध्य पूर्वेतील तेलावर अवलंबून आहेत, ते ऊर्जा तुटवड्याचा सामना करतील. अशातच राजकीय अस्थिरता निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. इराणच्या या निर्णयामुळे अरब देशांशी त्यांचे संबंध बिघडू शकतात, जे सध्या तटस्थ भूमिका घेत आहेत.
यामुळे मध्य पूर्वेत नवे संघर्ष निर्माण होऊ शकतात. यातून भारताची कोंडी होऊ शकते. भारताचे इराणशी ऐतिहासिक संबंध असले तरी अमेरिका आणि इस्रायलशीही आपले मैत्रीपूर्ण संबंध आहेत. यामुळे भारताला राजकीय संतुलन साधणं कठीण आहे. होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याचा इराणचा हा निर्णय केवळ एक धमकी नसून जागतिक अर्थव्यवस्था आणि सामरिक समतोलाला धक्का देणारं पाऊल आहे. यामुळे तेल पुरवठा, व्यापार आणि राजकीय स्थैर्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. भारतासारख्या देशांनी अशा परिस्थितीला पर्यायी तेल साठे आणि आयात मार्गांचा विचार करणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय समुदायानेही कूटनीतीद्वारे हा तणाव कमी करण्यासाठी पुढाकार घेणं तितकंच गरजेचं आहे.